नमस्कार, शासन जार यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार दोन हजार पाचपासूनची थकबाकी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात आणि अधिसूचना निर्गमित झालेल्या, तथापि दिनांक एक अकरा पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्त वेतन योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन आदेश उच्च व तंत्र शिक्षण विभागांतर्गत खालील विवरणपत्रात नमूद करण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ महाविद्यालयीन शाखा व महाराष्ट्र शिक्षण सेवा प्रशिक्षण शाखा गट अ संवर्गातील अधिव्याख्यात्यांना वित्त विभागाच्या संदर्भदिन दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. उपरोक्त विवरणपत्रात नमूद अधिव्याख्याते यांनी महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी व अनुषंगिक नियम लागू करण्याबाबतचा विकल्प विहित मुदतीत सादर केला आहे. संदर्भीय क्रमांक एक येथे नमूद वित्त विभाग शासन निर्णय दिनांक दोन दोन चोवीसनुसार उपरोक्त विवरणपत्रात नमूद अधिव्याख्याता यांनी महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी व अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्याने त्यांचे भविष्य निर्वाह निधी म्हणजेच जी पी एफ खाते तत्काळ उघडण्यात यावे. तसेच सदर अधिव्याख्यात्यांचे राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली म्हणजेच एन पी एसमधील खाते बंद करून त्यातील त्यांच्या हिश्श्याची रक्कम देय आणि अनुज्ञेय व्याजासह संबंधिताच्या उघडण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करावी. या अनुषंगाने उपरोक्त विवरणपत्रात नमूद कार्यरत तसेच सेवानिवृत्त अधिव्याख्यात्यांच्या बाबतीत संदर्भदीय क्रमांक दोन येथे नमूद वित्त विभागाच्या दिनांक दोन पाच चोवीस रोजीच्या परिपत्रकात विहित केलेल्या कार्यपद्धती अवलंबण्यात येत आहे. धन्यवाद.